नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आपलं आजचं जे नेपियर कांडीचं पार्सल आहे तर ते चाललं आहे छत्रपती संभाजीनगरला. तर तुम्हाला पण जर असंच नेपियरचं पार्सल जर बोलवायचं असेल स्टिकचं तर तृप्ती फार्मर या यूट्यूब चॅनलला नक्की एकदा जाऊन भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो मिळून जाईल. तर हे पहा, या ठिकाणी 2000 कांडीचं पार्सल जे आहे ते पॅक झालेलं आहे. त्याच्यावरती फक्त आता मोबाईल नंबर टाकायचा बाकी आहे.
लय लय जणांना वाटतं तुम्ही बॅगवर देता काय, बॅगवर नाही तर कांडीवरती देतो आपण.
तर कांडीचा रेट जो आहे तो काल मी सांगितलेलाच आहे.
परत एकदा सांगतो, जागेवरती आल्यानंतर 1 रुपयाला कांडी, पार्सल पाठवायची असन तर 1000 प्लस कांडी जी आहे ती भाडं भरून 2 रुपयाला आहे आणि 1000च्या आतल्या कांड्याचं 2 रुपयालाच राहणार, पण त्याचं भाडं सेपरेट भरावं लागणार.
दोन
कारण आता सध्याला काल परवापासून एसटी पार्सलचं भाड्याची एवढी वाढ झालेली आहे तर अवघड परिस्थिती.
<laughs> तर त्यामुळे 1000 कांडीच्या आतमध्ये जर पार्सल घेतलं तर 2 रुपये कांडी आणि भाडं जे आहे पार्सलचं कुरिअर चार्ज तर तो सेपरेट भरावा लागणार आहे.
कारण
आणि 1000च्या पुढे तुम्ही किती पण कांडी घ्या, 2 रुपयामध्ये तुम्हाला पोहोचा येणार आहे.
फक्त तिथं हमाली भरावं लागेल. एक गोणी असेल तर 20 रुपये, 2 गोण्या असतील तर 40 रुपये, पर गोणी 20 रुपये हमाली द्यायची.
म्हणजे पर गोणी 20 रुपये
कालच आता परभणीला एक दादाला पार्सल पाठवलं होतं 500 कांडी, त्यांना ती पडली 1500 रुपयाला.
भाडं वरून ना.
हा 450 रुपये तिला भाडंच आलं नुसतं. आणि मागच्या आठवड्यात त्यांना 1000 कांड्या पाठवल्या होत्या, त्याचं भाडं होतं 450 रुपये. आणि काल 500 कांडीचं भाडं 450 रुपये पडलं. अवघड.
तर चला मंडळी, आता मला पण जायचंय दवाखान्यामध्ये डबा घेऊन ये. बघा माझा इथे डबा वगैरे रेडी आहे. तर चला आता मी एकदा तृप्तीश पप्पांना गोण्या ज्या आहे त्या गाडीला बांधून देते. हा दाव, हा वजन करायचं राहील नाही का, वजन वगैरे करतो.
वजन करायचं ना, वजन करायचं, मोबाईल नंबर टाकायचा.
हा, आधी आता वजन करू मग मोबाईल नंबर टाकते. चला मंडळी, वेळ झालेली आता गायांच्या चारा पाण्याची. चला ग, चल. 5:30 वाजता सगळ्या गाय ज्या आहेत त्या चारा खायला घेत असतो. चला चला चला, कोंबड्या येतील नाही का तिकडं. चाल, गेले सगळे, गेले गेले. गेटचं काम पण लवकरच करून घ्यायचंय आता या. बस. ए बाई, भूक लागली, दम निघाला तिला. एवढं काम भारी आहे. हिला एकल्या गाणी सवय, पण ही ना सगळ्यांच्या गव्हाण्यात आधी डोकून येते का कोणाला काय टाकलेलं आहे, त्याच्यानंतर चारा खायला लागत तिच्या जागेवर जाऊन. सगळ्यांना सारखं आहे का नाही.
एवढं खाल्लं का मग पुढचा चारा टाकायचा. एवढं खा मग तुम्हाला चारा बर का. ते दोन कालवडींना देते तो राहते एकदा चारा टाकून. तर तुम्ही दोघे एवढं खाऊन घ्या का. त्याला मंडळी आता वावरात जायचंय, गायचं आवरलंय, सकाळच्या कवळ्या आणायच्या राहिलेल्या ते आणून घेते आता एकदा. पुरुष बाप्पा गेलेले आहेत पुढं, कारण एक पार्सल पण त्यांना पॅक करायचं होतं, त्याच्यात तुतीच्या पण स्टिक आहेत, तर ते म्हणले मी जातो तर तुतीच्या स्टिक कट करतो. हो आता किती स्टिक कट करून झालंय बरंच, कारण सकाळचे सगळ्यात वज आणायचे बाकी आहेत. दाबे बिवे घेते आता. चला वावरात.
चला मंडळी, एकदा आता कवळ्या बांधून घेते.
म्हणजे मग घरी घेऊन जायला. आज वातावरण ये जाय ये जाय करत होतं, इकडे झालंय आभाळ साप, इकडून नाही झालं अजून. ऊन पडलंय. तुमच्या इकडे पडलंय का मंडळी ऊन?
तुरू विमान पाय किती खालून चाललंय. हो राहिली. हे पा मंडळी किती खालून विमान चाललंय. अय पाहिलं का? <laughs> तुरू कशी पाहू राहिली. बसायचं का विमानात? हा आवाज दे बरं त्याला. आता लय लांब गेलं, आता नाही दिसायचं. दिसत आहे दिसत आहे.
पक्षी आहे.